जय शिवराय मित्रांनो, uddhav thackeray महाविकास आघाडीच बॉस आहेत हे कालच्या महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेनंतर स्पष्ट झालं आहे. Congress सारखा राष्ट्रीय पक्ष व शरद पवारांसारखा नेता उद्धव ठाकरेंसमोर का झुकला? uddhav thackeray Congress व शरद पवारांसमोर कसे वरचढ ठरले हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. कारण क्रमांक 1, uddhav thackeray यांची जबरदस्त बार्गेनिंग पॉवर. भाजप असो वा महाविकास आघाडीतील Congress आणि sharad pawar, uddhav thackeray यांनी स्वतःच्या पक्षासाठी नेहमीच जास्त जागांची मागणी करून ती मागणी मान्य करून घेतली आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर uddhav thackeray यांची बार्गेनिंग पॉवर कमी होणार व Congress आणि sharad pawar महाविकास आघाडीतील जास्तीत जास्त जागा स्वतःच्या बाजूने करून घेणार असा अंदाज अनेकांनी व्यक्त केला होता. मात्र uddhav thackeray यांनी Congress व शरद पवारांना चितपट करत महाविकास आघाडीतील सर्वात जास्त जागा स्वतःच्या नावाने करून घेतल्या आहेत. uddhav thackeray गटाला 21, Congress पक्षाला 17 व sharad pawar गटाला 10 अशी जागांची विभागणी करण्यात आली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने 18 लोकसभा मतदारसंघात विजय मिळवला होता. मात्र त्यातील 14 खासदार शिंदेसोबत गेले, त्यामुळे ठाकरेंना कमी जागा मिळणार असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र uddhav thackeray यांनी Congress व sharad pawar गटाला बाजूला करत स्वतःकडे जास्त जागा घेतल्या. Congress व sharad pawar गटाविरोधात दबाव तंत्राचा वापर करून uddhav thackeray यांनी स्वतःच्या पक्षाचे हित साधून घेतले. विषम परिस्थितीत सुद्धा uddhav thackeray यांनी स्वतःची बार्गेनिंग पॉवर कायम ठेवली व ते महाविकास आघाडीचे बॉस ठरले. कारण क्रमांक 2, Congress व sharad pawar गटाची वाईट अवस्था. सध्याच्या घडीला Congress पक्षाची अवस्था अत्यंत वाईट आहे हे सांगण्याची गरज नाही. 2014 नंतर Congress पक्ष हळूहळू देशभरातून नष्ट होत गेला. काही राज्यांचा अपवाद वगळता Congress पक्ष आज देशभरात नखालाही शिल्लक नाही. दुसरीकडे sharad pawar गटाची अवस्था सुद्धा Congress पक्षासारखीच झाली आहे. शिवसेना फुटली, अनेक बडे नेते, आमदार, खासदार शिंदेसोबत गेले, मात्र uddhav thackeray यांच्यासोबत कट्टर कार्यकर्त्यांची एक फौज आजही उभी आहे, जी अगदी निष्ठेने uddhav thackeray यांचा प्रचार व प्रसार करते आहे. शरद पवारांसोबत मात्र तसं घडताना दिसलं नाही. अजित पवारांनी पक्षात बंड करताच राष्ट्रवादीचे आमदार, खासदार व नेते तर अजित पवारांसोबत गेलेच, पण कार्यकर्त्यांचा एक मोठा गट सुद्धा अजित पवारांच्या बाजूनेच उभा राहिला. शरद पवारांनी नेत्यांना मोठं केलं, मात्र कट्टर कार्यकर्त्यांची सेना उभं राहायला sharad pawar विसरले. कार्यकर्त्यांच्या रूपाने जी फौज उद्धव ठाकरेंकडे आहे ती Congress व शरद पवारांकडे नाही, हे फॅक्ट आहे. आणि म्हणून uddhav thackeray आज या दोन्ही पक्षांना भारी पडले आहेत. कारण क्रमांक 3, उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात मिळत असलेली सहानुभूती. शिवसेनेत फूट पडली, बहुतांश नेते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले, मात्र शिवसेनेतील या फुटीमुळे सहानुभूतीची एक लाट uddhav thackeray यांच्या बाजूने निर्माण झाली. शरद पवारांनी आयुष्यभर इतरांचे पक्ष फोडून स्वतःचा पक्ष वाढवला असा आरोप आजही होतो आणि तेच कारण आहे की शरद पवारांबद्दल जनतेत सहानुभूती नाही. याउलट uddhav thackeray यांच्याबद्दल जनतेच्या मनात प्रचंड सहानुभूती आहे आणि त्याचं कारण आहे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
बाळासाहेबांच्या कट्टर हिंदुत्ववादी विचारांना मानणारा एक मोठा वर्ग आजही महाराष्ट्रात आहे, जो uddhav thackeray यांना बाळासाहेबांचा उत्तराधिकारी मानतो. या सहानुभूतीचा कितपत फायदा uddhav thackeray यांना निवडणुकीत होईल हे सांगणं सध्या थोडं अवघड आहे. shiv sena पक्षात पडलेल्या फुटीला आज जवळपास 2 वर्ष होत आली आहेत आणि या 2 वर्षात महाराष्ट्राचं राजकीय वातावरण सुद्धा प्रचंड वेगाने बदललं आहे. मात्र uddhav thackeray यांच्यासोबत जे झालं ते वाईट झालं अशी भावना सर्वसामान्यांच्या मनात दिसून येते आणि हेच कारण आहे की uddhav thackeray महाविकास आघाडीतील इतर पक्षांपेक्षा वरचढ ठरत आहे. कारण क्रमांक 4, uddhav thackeray यांनी मोक्याच्या वेळी मारलेले मास्टर स्ट्रोक. 2019 लोकसभा निवडणुकीत Congress पक्षाला केवळ एक खासदार निवडून आणता आला होता, तर राष्ट्रवादी Congress पक्षाचे 4 खासदार निवडून आले होते. हीच बाब लक्षात घेऊन यंदाच्या जागा वाटपात जास्त जागा मागण्याचा नैतिक अधिकार या दोन पक्षांना नाही ही गोष्ट uddhav thackeray यांनी ओळखली व त्यानुसार स्वतःकडे जास्त जागा ठेवण्यासाठीची रणनीती आखली. ज्या जागा uddhav thackeray यांना सहजपणे मिळणार त्या ठिकाणी जास्त फोकस न ठेवता ज्या ठिकाणी स्वतःचे उमेदवार देऊन जास्तीत जास्त लोकसभा मतदारसंघांचा आकडा वाढवता येईल अशा ठिकाणी uddhav thackeray यांनी आधीच स्वतःचे उमेदवार जाहीर करून टाकले. मग ती सांगलीची जागा असो वा दक्षिण मध्य मुंबईची, एकदा जाहीर झालेली उमेदवारी मागे घेतल्यास नाचक्की होऊ शकते असं गणित Congress व शरद पवारांच्या डोक्यात फिट करून uddhav thackeray यांनी स्वतःकडे जास्तीत जास्त जागा ठेवण्यासाठीचा मास्टर स्ट्रोक खेळला. गरज पडल्यास नेते आयात करून uddhav thackeray यांनी त्यांना उमेदवारी जाहीर केली. Congress किंवा राष्ट्रवादी विरुद्ध महायुती असा सामना झाल्यास महाविकास आघाडीचा पराभव निश्चित आहे हे कदाचित uddhav thackeray यांना ठाऊक असावं आणि म्हणून त्यांनी जास्तीत जास्त जागा स्वतःकडे ठेवल्या व महायुती विरुद्ध ठाकरे गटाच्या नेतृत्वात सामना व्हावी याची काळजी घेतली. आणि हेच कारण आहे की Congress पक्षाच्या तीव्र विरोधानंतर सुद्धा सांगलीसारखी महत्त्वाची जागा uddhav thackeray यांना मिळाली. या सर्व घडामोडी बारकाईने बघितल्या तर uddhav thackeray हेच महाविकास आघाडीतील खरे बॉस आहेत असं दिसून येतं. आज झालेल्या पत्रकार परिषदेनंतर Congress पक्षाचे अनेक नेते जागा वाटपावर नाराज आहेत असं चित्र निर्माण झालंय. पण Congress च्या नाराजीचा कितपत फटका uddhav thackeray गटाला बसणार हे निवडणूक निकालाच्या दिवशी स्पष्ट होणार आहे. एक सर्वसामान्य मतदार म्हणून महाविकास आघाडीतील जागा वाटपावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.